हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जाहिराती पाहणार आहोत. बऱ्याचशा जाहिराती या शिक्षक भरतीशी संबंधित असून 100% अनुदानित शिक्षक व शिक्षकेतर पदांसाठी ह्या जाहिराती आपण पाहणार आहोत. ह्या सर्व जाहिराती आजच्या लोकमतमधील आहेत. एक दोन जाहिराती वगळता की ज्या देशोन्नतीला आलेल्या आहेत, बाकी सर्व जाहिरातीचे आपण सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. तर बघूया मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीच्या संदर्भात आपण जाहिराती पाहणार आहोत. हे बघा, रोशन उर्दू उच्च प्राथमिक शाळा हे ग्रामीण महिला व बाल विकास फाउंडेशन टेकन नागपूरद्वारा संचालित आहे आणि 100% अनुदानित शाळा आहे. ओके, एक तर ही अल्पसंख्याक संस्था आहे. रोशन उर्दू उच्च प्राथमिक शाळा, वांजरी लेआउट, पिली नदी, नागपूरची संस्था. या ठिकाणी शिक्षण सेवक वर्ग 1 ते 7साठी सेवानिवृत्त झाल्यामुळे हे येथील दोन पदे भरणे आहेत, म्हणजे पदसंख्या 2 आहे. विशेष म्हणजे तुम्हाला हेही सांगू इच्छितो की पहिलं पद आहे ते BSc mathematics आणि सायन्ससाठी आहे, तर दुसरं जे आहे BA B.Ed या पदासाठी आहे. सोबत MSc IT उत्तीर्ण असायला पाहिजे. TET आणि CTETची अट त्यांनी दिलेली आहे. ओके, आणि विशेष म्हणजे हे विषय शिकवण्यासाठी त्यांना उर्दू माध्यमाची गरज आहे. उर्दू माध्यमातून जर कॅन्डिडेट उत्तीर्ण असले तर त्यांना या ठिकाणी लवकर नियुक्ती मिळण्याची शाश्वती आहे. मानधन हे जे आहे ते शासकीय नियमानुसार मिळणार आहे व मुलाखतीचा दिनांक व वेळ जे आहे ते 6 ऑक्टोबर 2024ला मुलाखत होणार आहे. वेळ 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत. तर हे वर दिलेला पत्ता जो आहे त्या पत्त्याच्या ठिकाणी तुम्ही मुलाखतीस उपस्थित राहावे. ओके, दुसरी जी जाहिरात आहे तीसुद्धा आता आपण पाहणार आहोत. ही दुसरी जी जाहिरात आहे ती आहे Chikhli urban cooperative bank limited चिखलीची, doctor Shyamaprasad Mukherjee मार्ग, मुख्य कार्यालय चिखली, जिल्हा बुलढाणा, 443201, महाराष्ट्र. या ठिकाणी पाहिजेत काय पाहिजेत तर या ठिकाणी यांना म्हणजे अर्बन बँकेसाठी या the Chikhli urban cooperative bank लिमिटेडसाठी कंत्राट किंवा करार पद्धतीने एकत्रित वेतनावर खालीलप्रमाणे पद भरणे आहे आणि त्याकरता पात्र उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहे. पदाचं नाव आहे कनिष्ठ अधिकारी. पात्रता वाणिज्य विज्ञान शाखा पदवीधर असायला पाहिजे. बँकिंग क्षेत्रातील किमान 5 वर्षाचा अनुभव, पदव्युत्तर असल्यास प्राधान्य, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट जर असला तर प्राधान्य राहील. वयोमर्यादा 50 वर्षापर्यंत दिलेली आहे. ओके, वेतन व इतर भत्ते हे शैक्षणिक पात्रता व अनुभव यांच्या आधारे मुलाखतीदरम्यान ठरविण्यात येईल. ओके, उमेदवाराने अर्ज स्वहस्ताक्षरात ओके, स्वहस्ताक्षरामध्ये आणि इतर माहिती किंवा इतर शैक्षणिक माहिती पात्रतेसंबंधी उल्लेख करून पाठवावा. पासपोर्ट साईज फोटो पुरावा म्हणून संबंधित कागदपत्राच्या प्रमाणित केलेल्या झेरॉक्स प्रतीसह अर्जासोबत जोडाव्या. सेवेत असल्यास अखेरच्या पगारपत्रकाची प्रत तसेच अनुभवाचे प्रमाणपत्र सोबत जोडणे आवश्यक आहे. वरीलप्रमाणे पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांनीच आपले अर्ज शैक्षणिक कागदपत्रांच्या झेरॉक्ससह दिनांक 8/10/2024पर्यंत बँकेचे मुख्य कार्यालय, चिखली येथे खाली दिलेल्या पत्त्यावर कुरिअर किंवा हस्तपोच पाठवावेत. तसेच hr@cucb.co.in या मेलवरती वरील दिनांकाच्या आत पाठवावे. टीप दिलेली आहे. पात्र उमेदवारांना प्रत्यक्ष मुलाखतीकरिता संपर्क करून तारीख व वेळ कळविण्यात येईल. बँकेचा पत्ता: The Chikhli Urban Cooperative Bank, Chikhli, Sahakar Samruddhi, Doctor Shyamaprasad Mukherjee मार्ग, मुख्य कार्यालय, चिखली, जिल्हा बुलढाणा 443201. ही पहिली जाहिरात झाली. या ठिकाणी इथून दुसरी जाहिरात जी आहे ते बघा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आवश्यक प्रशिक्षणार्थी 6 महिने कालावधीकरिता महाराष्ट्र शासनाच्या नियम व अटीनुसार ही जाहिरात देण्यात येत आहे. पहिलं जे पद आहे ते कनिष्ठ लिपिकाचं आहे, 6 महिने प्रशिक्षणकरिता, कोणत्याही शाखेचा पदवीधर. दुसरं जे पद आहे ते वसुली सहाय्यक पाहिजे, 6 महिने प्रशिक्षण कालावधी, कोणत्याही शाखेचा पदवीधर किंवा 12वी पास. तिसरं जे आहे सुरक्षा रक्षक, 6 महिने प्रशिक्षण कालावधी, 10वी पास. आणि चौथं जे पद आहे ते शिपाई पाहिजे किंवा ड्रायव्हर पाहिजे. ओके, एकंदरीत जे आहे 6 महिने प्रशिक्षण कालावधीकरता पाहिजे. यासाठी किमान 10वी पास पाहिजे. ड्रायव्हर पदासाठी लायसन्स आवश्यक. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत 6 महिने प्रशिक्षण दिले जाईल. ओके, ह्या योजनेसाठी महास्वयं या वेबसाईटवरती उमेदवाराने जॉब स्पीकरवरती आपले रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. संपर्क वेळ 11 ते 5. Mobile number 7776909683. Sir व्यवस्थापक दिलेला आहे, The Chikhli Urban Cooperative Bank Limited, Chikhli, जिल्हा बुलढाणा. ही जाहिरात आज देशोन्नतीला दिनांक 28 फेब्रुवारी 2024ला, सॉरी, 28 सप्टेंबर 2024ला आलेली आहे. ओके, तर लक्षात घ्या, मी फेब्रुवारी म्हणलं त्यामुळे चुकी झाली. बघा, देशोन्नती दिसला. तिसरी जाहिरात आहे, हे खतरनाक जाहिरात आहे. हस्ती चॅरिटेबल ट्रस्ट संचालित Hasti Public School and Junior College, Dondaicha. संपर्क प्राचार्य 9404004689. प्रशासकीय अधिकाऱ्याचा नंबर आहे 9403725219. वसतिगृहासाठी कर्मचारी पाहिजेत. ओके, हे बघा. ठीक आहे, आता आपण या ठिकाणी हे जाहिराती बोटानं मागं पुढं होते, त्यामुळे माफी मागतोय.
तर बघा, संस्थेमार्फत चालविलेल्या नामांकित शाळा योजनेअंतर्गत इयत्ता पहिली ते 12वीचे विद्यार्थी असलेल्या वसतिगृह शैक्षणिक वर्ष 2024 ते 25साठी वसतिगृह अधीक्षक, हाऊस मास्टर व इतर कर्मचारी, निवासी म्हणजे तिथेच राहायचं, नेमायचे आहेत. गुणवत्ता व कौशल्याच्या आधारावर निवड होणाऱ्या उमेदवारांना भोजन व निवासाच्या सुविधेसह योग्य ते मानधन देण्यात येईल. तरी आवश्यक पात्रताधारकांनी स्वतःच्या हस्ताक्षरात अर्ज लिहून आधार कार्ड व मूळ प्रमाणपत्रासारख्या कागदपत्रांसह खालील दिलेल्या पत्त्यावर हजर राहावे. वसतिगृह बघा, आता या ठिकाणी कोणकोणते पदे आहेत. पहिला पॉईंट आहे वसतिगृह अधीक्षक, BA, MA, BSW, MSW, सेवानिवृत्त अधिकारी, सैनिक, वसतिगृह कामाचा अनुभव असल्यास प्राधान्य. <clears throat> यासाठी तीन महिला आणि दोन पुरुष, तीन महिला आणि तीन पुरुषांची गरज आहे. दुसरा आहे हाऊस मास्टरसाठी HSC, D.Ed किंवा BA, MA, वसतिगृह कामाचा किमान 2 वर्षाचा हाऊस मास्टर पदाचा अनुभव असणाऱ्यास प्राधान्य. यासाठी पाच महिला आणि पाच पुरुषाची गरज आहे. नंतर नर्स आहे, त्याला आपण सिस्टर म्हणतो. पदाचा अनुभव असल्यास प्राधान्य, म्हणजे या तुम्ही जर समजा नर्सिंग केलेला असाल, तो कुठेतरी अनुभव घेतलेला असल्यास त्याचा अनुभव असेल चालेल. दोन पदे. शिपाई व मदतनीस पाहिजे. <clears throat> HSC म्हणजे 12वीसाठी, 12वी उत्तीर्ण असायला पाहिजे. महिला पाच आणि पुरुष पाच. मुलाखत दिनांक 5 व 6 ऑक्टोबर 2024ला, वेळ वार शनिवार व रविवार, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. ठिकाण आहे काराणी ज्ञानदीप इमारत, स्टेशन भाग, दोंडाईचा, जिल्हा धुळे. ही आज जाहिरात 28 तारखेला आलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी 10 आणि 10 20 आणि 6 26, 2 28 पदांसाठी जाहिरात आहे. ओके, ही जाहिरात जरा म्हणलं तुम्हाला खतरनाक जाहिरात आहे. ठीक आहे, नंतरची जाहिरात बघूया. ही थोडीशी तुमच्या कामाची असेल, पण हे Pharmaceutical Education and Research Shirpur यासाठी पाहिजे. मॅनेजमेंटची जाहिरात आहे. बघा, हे जे आहे तुम्ही वाचून दाखवत नाहीत, तुम्ही पाहून घ्या एकदा. मॅनेजमेंट, फार्मास्युटिकल मॅनेजमेंट तीन जागा, म्हणजे एक प्रोफेसर, एक असोसिएट प्रोफेसर, दोन असिस्टंट प्रोफेसर. फायनान्ससाठी एक जागा, MBA जनरलसाठी एक असोसिएट प्रोफेसर आणि दोन असिस्टंट प्रोफेसर. नंतर कम्युनिकेशन स्किल इन इंग्लिश literature पाहिजे ते एक असिस्टंट प्रोफेसरचे. फार्मसीसाठी फार्म डी, म्हणजे त्याला डी फार्म म्हणतो, Pharm D, PB, regulatory affairs आणि सपोर्टिंग स्टाफ जो आहे ते पाहिजे. या ठिकाणी क्लर्क पाहिजे दोन, अकाउंटंट पाहिजे एक, अकाउंट ऑफिसर एक आणि लॅब असिस्टंट तीन. ओके, अशा प्रकारे submit your application before 10th October 2024. Eligibility दिलेली आहे या ठिकाणी. PhD preferred म्हणते. कशासाठी? एम फार्मसाठी. ओके, म्हणजे M Pharm plus PhD पाहिजेच बा असं त्यांचं म्हणणं. या इथं असोसिएट प्रोफेसर, प्रोफेसर आणि असिस्टंट प्रोफेसर असं तीन याच्यासाठी लागतं आहे. नंतर हे के के वाघ एज्युकेशन सोसायटी ही जाहिरात झाली. मी मागील अनेक वर्षापासून टाकत आहो, म्हणजे या जवळपास एकच वर्ष झालं आपल्याला आपल्या यूट्यूबला, पण सांगतोय तुम्हाला, अनेक महिन्यापासून टाकत आहो. ही एज्युकेशन सोसायटी एकदम मोठी असली पाहिजे किंवा या सोसायटीच्या अनेक शाखा असल्या पाहिजे. ठीक आहे, आता मी कलर बदलवतो. ओके, हा कलर घेतो, हिराबाई हरिदास विद्यानगरी. ठीक आहे, कलर घेताना थोडंसं. ठीक आहे, वॉक इन इंटरव्ह्यू दिलेला आहे. तर अमृतधाम पंचवटी नाशिकची आहे ही जाहिरात. Okay, the following post are to be filled in the following schools non grant run by K K Wagh Education Society, Nashik. पाहूया, के के वाघ युनिव्हर्सल स्कूल, DGP नगर, नाशिक. पहिलं जे आहे admission counsellor, MBA, HR marketing आणि pre primary teacher, HSC किंवा BA, BSc Montessori. दुसरी शाळा आहे ते वाघ इंग्लिश स्कूल आहे DGP नगरची. असिस्टंट टीचर पाहिजे, BSc B.Ed किंवा MSc B.Ed सायन्सवाले. तिसरी संस्था आहे के के वाघ Secondary School and Junior College, Saraswati Nagar. Qualification बघा त्यांनी दिलेलं आहे. तर हे जाहिराती आहे, अनेक दिवसापासून येत आहे. असिस्टंट टीचर BSc किंवा MSc B.Ed maths, assistant teacher MA in English B.Ed, assistant teacher BA किंवा MA social studies B.Ed. चौथी संस्था भाऊ याची PTI instructor पाहिजे, ग्रॅज्युएशन विथ BPEd किंवा MPEd असायला पाहिजे. ओके, ही झाली. नंतर पाचवी स्कूल आहे के के वाघ इंग्लिश स्कूलची गंगापूरची. या ठिकाणी असिस्टंट टीचर BA किंवा MA English B.Ed पाहिजे. ओके, सहावी संस्था आहे के के वाघ इंग्लिश स्कूल, चांदोडी, तालुका निफाड, डिस्ट्रिक्ट नाशिक. या ठिकाणी असिस्टंट टीचर BSc किंवा MSc math B.Ed पाहिजे. आता बघा, हे जे जाहिरात आहे या संस्थेची, जवळपास मी प्रत्येक महिन्याला पाहतो, आतापर्यंत तीन किंवा चारदा ही जाहिरात आलेली आहे. म्हणजे यांना एकतर टीचर मिळत असेल तर ही टीचरला टिकू देत नसेल किंवा अति वर्कलोड असल्यामुळे ते टीचर शिकून म्हणजे शिकवून सोडून जात असेल किंवा मॅनेजमेंटचा काही प्रॉब्लेम असू शकते, म्हणून येथील टीचर या संस्थेला मिळू शकत नाही. टीचर मिळाले असले तरी मॅनेजमेंटसोबत ॲडजस्ट होत नसेल किंवा काही पगाराचा प्रॉब्लेम असेल, असू शकते. असो, ते त्यांचे अंतर्गत मामले, पण मी ही चौथी वेळा सांगून राहिलो आहे. Preference will be given to the candidates who are educated from English medium school. आता यांचे प्रेफरन्सेस पहा, काय म्हणते? Preference will be given to the candidates who are educated from English medium school. आता इंग्रजी मीडियम स्कूलमधून जर शिकलेला असेल त्याला पहिलं प्रेफरन्स दिला जाईल असं त्याचं म्हणणं आहे. ओके, मग कोण येईल बाबा तसं? अरे बाबा, the candidates who are from Marathi medium can also speak fluent English than the English medium candidates. समजलं? And even the Marathi medium candidates can teach well.
असं त्यांना जर सांगितलं तर त्यांना वाटेल का तू काय सांगतोस, काय बडाया मारतोस. बडाया मारायची गोष्ट नाही भाऊ, ही लक्षात घ्यायची गोष्ट आहे. मराठी माध्यमाचे माणसं इंग्रजी माध्यमाला शिकवतात चांगल्या तऱ्हेनं, कारण त्यांना दोन्ही भाषेचा अवगत असतो आणि ते त्या प्रकारे बोलू शकतात, समजून सांगू शकतात. दुसरं आहे, terms and conditions regarding appointment will be applicable as per K K Wagh Education Society. Okay, ठीक आहे बाबा. अरे मी मराठी मीडियम वाचचा माणूस असून साला इंग्लिश मीडियमले भराभर भराभर 10 वर्ष शिकवलं, ट्युशन बी घेत असतो, काय हे सांगतात. ओके, जाऊ दे. Candidates are requested to present at K K Wagh Universal School, DGP Nagpur 1, Wadala Shivar, Nashik 6 for written examination and demo 29 of September 2024, Sunday at 10 a.m. Also send updated copy of your resume to coordinator schools@kkwagheducation.in, Professor K S Bandi, Secretary. Okay, तर अशा प्रकारे ही जाहिरात आहे मित्रांनो. पहा, पटत असेल तर जा. Okay, otherwise you are free to apply anywhere as you like. Next आहे, ही आहे रिक्रुटमेंट. अशा संस्थेवर जा मित्रांनो, तुम्हाला सांगतोय. हे बघा, रिक्रुटमेंट आहे. Applications are invited for following teaching and non teaching post for reputed educational institutions at Nashik. College of B.Ed, एक पद प्रिन्सिपलसाठी आहे, M.Ed, PhD. Okay, कशासाठी पाहिजे? बी एडसाठी पाहिजे एक पोस्ट. ॲज पर you म्हणजे education as per UGC norms. असो असिस्टंट प्रोफेसरचे M.Ed, NET SET, PhD, maths, commerce, English, history, geography पण ठीक आहे. पण यासाठी त्यांनी एम एड मागितलं ना, पाच पदे. ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंटसाठी डेप्युटी डायरेक्टर पाहिजे, लँड. ओके, लिहिलेलं आहे त्यांनी. असो, retired from revenue department, tehsildar, circle officer, TLR, नायब तहसीलदार असं चालेल, एकच पद आहे. इस्टेट मॅनेजरसाठी MA, M.Com, MSc with 10 years experience in educational field, one post. काम आ काय, College of Arts, Commerce and Science, director NAAC, part time or full time. Okay, PhD with working experience for NAAC MBA is must, one post. Principal आहे एक जागा, एनी PG म्हणजे any post graduate, PhD with 10 years experience, one post. Assistant professor सायन्ससाठी पाहिजे, MSc, NET SET पाहिजे, PhD असेल तर चालेल. Okay, math, physics, chemistry, zoology, botany, पाच पोस्ट. असिस्टंट प्रोफेसर कॉमर्ससाठी M.Com plus SET, NET, PhD, पाच पोस्ट. असिस्टंट प्रोफेसर आर्ट्ससाठी MA plus SET, NET, PhD, English, economics, history, geography. ठीक आहे. ग्रांटेड असेल तर पोस्ट कोणी पण अप्लाय करणार या ठिकाणी, नाहीतर कोणी करणार नाही.
ठीक आहे, करा म्हणा, जे काही भेटन ते घेऊन घ्या. रिकाम राहण्यापेक्षा केव्हाही चांगलं. ओके, इंग्लिश मिडियम स्कूल आहे या ठिकाणी बघा. Principal, primary, secondary, residential school, MA, M.Com, MSc plus B.Ed किंवा M.Ed with 10 years experience, three post. Next आहे primary secondary teacher, science, maths, physics, biology, English, BA or MA or BSc with D.Ed or B.Ed with 3 years experience, 25 post आहे. ह्यावाला बापा, हां, दणकून पोस्ट आहे. Attractive salary for deserving candidates as per seventh pay. Second point, candidates having education from English medium will be preferred. Okay, इथे बघा तो पॉईंट सांगितलं ना तुम्हाला मी आधीच. यांचं म्हणणं काय की candidates having education from English medium will be preferred. अरे बाबा, सांगून राहिलो तुम्हाला, इंग्लिश मिडियम नाचवू नका. सर्वालेच बोलता येते आजकाल English. Application to be sent to following address or email within 7 days from date of publication of advertisement. Address आहे 11, Krishna Vihar apartment, behind HDFC house, Saharan काय Sharanpur, Trimbak link road, Canada corner, म्हणजे कॅनडा होतं, Canada corner, Nashik 422005. Contact number Mister Sachin Patil, 0253 2311244 or 8329258259. Email pramodjoshi8050@gmail.com. अशा प्रकारे मोठी जाहिरात होती. आता पुन्हा जाहिराती आहेत मित्रांनो. तर आता पुन्हा जाहिराती पाहण्याआधी तुम्हाला सांगू शकतो की मी आता या ठिकाणी थांबणार आहो आणि आता दुसरी जाहिरातीला सुरुवात करणार आहोत. ओके.